एक जानेवारीपासून नांदणीत पंचकल्याणक प्रतिष्ठा महामस्तकाभिषेक महामहोत्सवाचं आयोजन, परमपूज्य जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांची माहिती. नांदणी स्थित वृ- वृषभाचल पर्वतावर श्री मध्यवाधिदेव एक हजार आठ भगवान आदिनाथ तीर्थकर यांची एकतीस फूट उंच नयन मनोहर ब्रह्ममूर्ती प्रतिष्ठापना होऊन त्रिद्वादश वर्ष पूर्ण होत आहेत. या दरम्यान चोवीस तीर्थकर प्रतिष्ठापना, चोवीस तीर्थकर टोक चरण पादुका दर्शन, चतुर्मुख जिनबिंब व समोसरण मंदिर उभारण्यात आलंय. या त्रिद्वादश पूर्तीच्या अनुषंगानं श्री एक हजार आठ भ आदिनाथ तीर्थकर ब्रह्ममूर्तीच्या उजव्या बाजूस अतिशय सुंदर, मनमोहक, अरिष्ट निवारक श्री एक हजार आठ मुनी सुव्रतनाथ तीर्थकरांची एकतीस फूट उंच पद्मासन मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. तसेच डाव्या बाजूस दक्षिणात्य शिल्पकलेतील पांढऱ्या पाषाणातील नूतन अतिसुंदर जिन मंदिर, प्रथम शासनदेवी चक्रेश्वरी मंदिर उभारलं असून यामध्ये मूल नायक श्री एक हजार आठ भ आदिनाथ तीर्थकरांची मूर्ती प्राणप्रतिष्ठापित होणार आहे. यासोबतच क्षेत्रावर पावापुरी विशेष दर्शन, क्षेत्रपाल मंदिर, मठ मंदिराजवळ सिद्धांत दर्शन मंदिर व नांदणी धर्मनगरीतील अतिप्राचीन भगवान एक हजार आठ पार्श्वनाथ तीर्थकर मंदिराच्या प्रांगणामध्ये मानस्तंभोपरी चतुर्मुख जिनबिंब प्राणप्रतिष्ठापित आहे. या नूतन मंदिर व मूल नायक तीर्थकरांचे पंचकल्याण प्रतिष्ठा व त्रिद्वादश मूर- पूर्तीच्या निमित्त श्री मध्यवादीदेव एक हजार आठ भगवान आदिनाथ तीर्थकर एकतीस फूट उंचच नयन मनोहर ब्रह्ममूर्तीचा महामस्तकाभिषेक महोत्सव एक ते नऊ जानेवारी दरम्यान होणार असल्याची माहिती परमपूज्य जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांनी दिले. नांदणी येथील मठ संस्थान येथे सोमवारी तेवीस तारखेला आयोजित पत्रकार बैठकीत ते बोलत होते. यावेळी जिनसेन भट्टारक स्वामी म्हणाले, गा गंधी पंचकल्याणका प्रतिष्ठा व महामस्तकाभिषेक महोत्सव गणाचार्य एकशे आठ परमशिष्य विराग सागरजी महाराज, राष्ट्रसंत चर्या शिरोमणी दिगंबराचार्य एकशे आठ विशुद्ध सागर महाराज संघ आणि आचार्यश्री एकशे आठ धर्मसेन महाराज संघ, आचार्यश्री एकशे आठ वर्धमान सागरजी महाराज संघ, श आचार्यश्री एकशे आठ चंद्रप्रभा सागर महाराज संघ, आचार्यश्री एकशे आठ जिनसेन महाराज संघ, आचार्यश्री एकशे आठ मयंका सिगर महाराज संघ, आचार्यश्री एकशे आठ शांतिसेन महाराज संघ, आचार्यश्री एकशे आठ धर्मभूषण महाराज संघ, आचार्यश्री एकशे आठ सुयश गुप्ती महाराज संघाच्या उपस्थितीत शंभरपेक्षा अधिक ऋषीमुनी आणि भारतातील सर्व भट्टारक उपस्थित राहणार आहेत. स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी पंचकल्याणका प्रतिष्ठा व महामस्तकाभिषेक महोत्सव जगद्गुरू स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी यांच्या नेतृत्वाखाली होणार असल्याचं सांगितलंय. दरम्यान यावेळी सागर शंभूशेटे यांनी पंचकल्याण महामहोत्सव काळातील नियोजनाचा आराखडा मांडला. उद्योजक अण्णासाहेब चकोते म्हणाले, श्री वृषभाचल अतिशय क्षेत्र नांदणीच्या आधिपत्याखाली नऊशे गावे येतात. त्यामुळं येथील पंचकल्याण प्रतिष्ठा महामस्तकाभिषेक म- महामहोत्सवाला वेगळं महत्त्व आहे. त्यामुळं या महोत्सवासाठी देशभरातून भाविक येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या बैठकीस आप्पा भगाटे, संजय बोरगावे, महावीर पाटील, बबन टारे, एन डी पाटील, अजित पाटील, राजू सावंत्रे, बाहुबली चौगले, अभिजित पाटील, ए के हादगिने, अनिल भगाटे, अण्णासो तरवे, राजू कुर्डे आदी उपस्थित होते.